छत्रपती संभाजीनगरमधील या आजी आजोबांचा व्हिडिओ हा प्रचंड प्रमाणात महाराष्ट्रात viral होतोय. त्याचं कारणही तसंच आहे. आजी आजोबाला सोन्याचा दागिना करण्यासाठी सोनाराच्या दुकानमध्ये घेऊन गेले, पण आपल्याला सर्वांनाच माहिती आहे सोन्याच्या किमती किती वाढल्यात. त्यामध्येच आजी आजोबांना सोनाराच्या दुकानमध्ये एक दागिना आवडला, पण त्यांच्याकडे फक्त 1100च रुपये होते. पण दुकानदाराला मात्र आजी आजोबांचं हे प्रेम भावलं. दुकानदाराने आजीला जो दागिना लागतो तो दिला. या उलट त्यांच्याकडून फक्त 10-10 रुपये घेतले. नेमकं त्या दुकानामध्ये काय घडलं, चला सविस्तर पाहू.
ते बरोबर सापडतात.
बरोबर.
पहिल्या दुकानात सापडलो होतो की नाही मी?
हो, ते एकच
तुम्ही पार काठीने डवचित होता आजीला आमच्या.
पण दुकानात किती फिरत आलो मी, तरी मी ते मिळत लागू दे.
हा, पांडुरंग विचार करतो ना, अरे हे खऱ्या माणसाकडेच गेले पाहिजे.
खरे ते.
हा, मी तिथे फोर्स केला का तुम्हाला?
नाही.
नाही. उलट मी म्हणलं की अहो बायको बोलवते, आत या.
हा,
कायच करावं बापा.
हा?
किती होते त्या पोतीचे?
मग तुमचीच लागली तिथे. घेत तुला. कुठले आहेत तुम्ही?
आम्ही जाण्याकडे.
आपलं मंठा तालुका, जालना जिल्हा.
जालना जिल्हा.
हा, मंठ्याकडे येत आहे.
2 वर्ष वाढली.
90
आणि 2 वर्ष.
नाही, 3 वर्ष.
93 वर्षाचे आहेत.
हो, फक्त दात नाही मला तर दिसते, मला दिसून तरी
त्या फोटो काढून घेतला व तुमचा फोटो काढून घेतला व.
आणि हे
मग कमी वय असं बापा द्यायच्या.
ती कमी असेल.
70.
70 हो,
70-80.
80 नाही झाली ती, मुला खाण्याने झाली, खाण्याने झाली.
हा, पोरगा
<laughs>
ते हो, जरासं काय झालं की ताण द्यायचा, कोणी काही खाल्लं आणि वाईट गोष्ट कोणी खाणार नाही तिथं.
मेलं भाऊ, चांगलं होतं ते मेलं, गांड राहिलं.
हा,
ते खाल्लं की मग ते 8 दिवस पाहिजेच नाही ते.
8 दिवस पाणी नाही पित.
नाही ते खातच नाही, भाकर खात नाही. मग का ना खराब होतो माणूस.
माळकरी.
हा,
तुळशीची माळ आहे बाबा अंगा. हे फोटो काढून चट घे बाबा, मा पदर पाड्याला चट पाड्याला आणि फोटो काढ.
हा, मग पदर घ्या.
आंघोळ्याची बाई म्हणून फोटो काढा म्हणा.
पदर घ्या. आणि इथं फक्त हे घ्यायला आले होते का?
हे गजानन बाबाच्या मंदिरापाशी राहतो मी.
नाही, मंदिरात मैले मठ कशी गेले बाबा.
कशामुळं?
20 आणि 3,000 गेले.
आता तुमच्या पोटातलं काय माहिती.
23.
ही बाई म्हणते ती पाठ घाशी, ती पाठ घाशी, ती तिनं चांगलीच बाई पाठ घासली, पाठ घासली.
मी आता मी मागायचा तो पैसे मागतो. आता ते या आंघोळ करू लागली बाथरूमात, मी तुला पाकिट ठेवली त्या बाईने.
मग लेकरू संडासात गेलं, तिनं 200 200च्या 200 200च्या नोटा 100 रुपयाच्या
बायाच्या संडासमध्ये माणूस थोडंच चालले, बायानेच आणल्या.
हा, बाहेर आणले.
आणि 10,000 आणि पोत सोडायला ते ना घेतले ना
बायाचं म्हणजे बायाचं संडास, आणि त्या संडास पाणी गरम भेटते तिथं. मग या आंघोळ करू लागली.
10 10च्या घेतला ना. ते पाकिट आता हे
तुम्ही तिथं राहताय का?
अहो, गजानन मंदिरापुढं मग ते बायाचं काम नाही, पाकिटच नेलं उचलून
चोर असं ना, हे पोरच घेऊन जाईन. हा पाकिट ठेवून जा. ती आता आली आली म्हणा
जाऊ दे. काय करताय आता?
आणि मागितलेले पैसे मागितलेले.
तालुक्याच्या खावल्या मग मावशी मी मी इकून जातो ती झटकन
आता दुकानं मागत आलो ना मी.
आता आमच्या त्या दुकानात आले होते, आमच्या लेडीजला काय वाटलं तुम्ही मागायलाच आले.
गाडी आली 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 आली.
हो हो, दिला.
आणि तिला
ती आली.
दिले दिले दिले.
दिले ना?
दिले.
कसं मारा म्हणून चट माहिती गड्याला कसं मारा म्हणून मला माहिती, बाईला कसं
आणि मग तुम्ही म्हणले की आता पोत घ्यायची बायकोला, तुम्ही लिहून देतान का?
हो हो
मारायचं ते माहिती.
हा, मग आता घेतली, कोणती पोत घेतली दाखवा बरं.
हो. पावती ही काय पोरगी?
काय काय दायचं?
ही.
अच्छा, ही माळा घेतली का?
हो.
हं.
ही माळ घेतली आता हिला.
बर, आणि ही वाटी?
हो.
बर, चांगली आवडली का तुम्हाला?
आता काय करा ना
हो.
हा,
आमच्या तिकडे पोत येत नाही.
नाही आता पण कसं आहे की
आता याचे पैसे किती होते भाऊ?
ते
पैसे का?
हा, इतकेच आणले तर आता काय करू?
तुम्ही किती काढले? अरे बाप, भरपूर आणले हो, 1120 रुपये.
हं. हं.
बर,
पुन्हा आहेत ना दिना मग तेच बरोबर.
पुन्हा आहेत ना आणले पैसे?
पैसे हा.
लय झाले एवढे पैसे.
हे काय गटून आहे ना पुन्हा पैशाचं.
हं.
हा,
हे काय या बाई, या बाई.
अरे बाप, सगळं
हे हे
काय काय पाडायला तो.
सगळं शेंगा पडल्या की.
अरे बापू.
अरे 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 अरे.
कमी पडले तर आहेत ना माझे पैसे.
आजी, किती पैसे?
हं. हं.
ते 1000
हजार,
1000.
1100 आणि हे मोजा.
1100. अरे बाप, हे तर लय 10 10 20 20च्या भरपूर नोट आहे त्या.
हं.
हे घ्या तुमचे तुम्हाला, हे बी तुम्हाला, हे बी तुम्हाला,
हं. हं. हं.
नग.
हं.
धरा ना.
हं.
आणि ही माळा तुम्हाला, ही घालाची.
हं. हं. हं.
हा, घालताना.
हो.
आणि ही वाटी बाबाकडून तुम्हाला.
हं.
बाबा द्या वाटी, तुम्ही द्या.
नाही
तुम्ही लग्न केलं किती वर्ष आधी लग्न केलं?
बाबा तुमच्या एवढा पोरगा वारला मग.
हा, द्या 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 द्या.
बाई अवघड केलं.
हा, ही वाटी. हा हा, मला तुमच्या हिशोबाने काय द्यायचे ते द्या.
नाही पैसे घ्या तुम्ही काही म्हणा, 1000 तरी घ्या.
घ्या 1000 रुपये द्या.
1000 रुपये नको, लय झाले तेवढे पैसे.
नाही नाही.
पांडुरंगाचा आशीर्वाद आणि तुमचा आशीर्वाद असला तर सगळं कल्याणच कल्याण आमचं. 500 दे, 500 नको, अजून कमी द्या.
हो.
काय घ्यायचे घ्या बरं याच्यातले तुम्हाला.
नाही, तुम्ही द्या तुमच्या हाताने.
आता 500ची नोट द्यायली ती घेईना.
मला मत येत नाही ना रे, मग बरोबर आहे. तू मला काही काढू नको आहे भाई.
काय फोटो काढायचे? फोटोच काढणं तर मग पांगीशीन रे बाबा, फोटो चांगले नसते.
याच्यातले घ्या तुम्ही
हा,
हो ना.
भाया.
तुमचा मुलगा मुलगी आई हे नाही का?
तुमच्या मोठा पोरगा होता एक, मारलं स्वतः स्वतःच्या बायकोनं मारलं ते.
मोठं पोरग मेलं भाऊ म्हणून आम्ही लहान पोरग निघले मुताड पियाना ताना ताना आम्ही निघालेलो बाहेर. नाही तर मला गरज नाही कशाची.
हे बघ
घरी 5 एकर वावर आहे, सगळं चांगलं आहे मग.
पोरगा भारी होता, तंबाखू खात नव्हता, दारू पित नव्हता.
भारी होता.
तुम्ही म्हणल्याचे मावा चहा पीत, ते म्हणला तर मावा चहा प्या. पोरगा लय भारी.
आणि हे जे आहे ते निघलंय मुताड त्यांना, त्याला काय करतात?
नाही, ते दे त्यांचे ते. हे बघा, हे मी घेतले आजीकडून 10 रुपये आणि बाबाकडून 10 रुपये.
हम्म. हम्म.
आता मी हे जपून ठेवणार.
हम्म.
जपून ठेवा.
हा हा, हे तुमचा आशीर्वाद.
नाही तर तुम्हाला म्हणलं हे आशीर्वाद आपला, आपला आशीर्वाद लय लागेल तुम्हाला चांगला.
हा.
पाहतो मी काय म्हणतो.
चालेल, हे पॅक करून द्या त्यांना. आजी तुमच्या शेंगदाणे पडली.
पडू दे. तुम्ही आता लय अवघड केलं बरं भाऊ.
हा, हे घरा तुमचं.
ते का खेडा भाऊ.
हे देवाला सांगा की या पोराकडं लक्ष दे.
हो ना, हो ना.
दाखव. एक हे धरा तुमचे, हे मोठ्या नोटा धरा.
भाऊ तुमचा हे उपकार
आजी, या नोटा मोठ्या नोटा धरा.
हे ठेवून द्या तुमचे मोठाल्या.
2 आणि 1 3 आणि 1 4 5 6 7 8 9
भाऊ, आपल्या चहा सांग.
10. ते मला एवढं मोठा मुश्किल कुठे आता.
हा हा.
हे तुमचे 20 घेतले, ठेवू का?
बरं बरं, हो हो, ठेवा ठेवा ठेवा.
हा ठेवा. लय चांगलं होतं,
काय चांगलं होईल?
लय चांगलं तुमचं.
कोणाचं? बर. बाबा, आजीवर प्रेम करता तुम्ही?
आता काय, आता म्हातारपण आता काय सांभाळावं लागतं ना.
सांभाळा लागल.
मग काय.
काय समजत तुमचं उठू द्या मला, जाऊ द्या आता.
हे 1000 तुमचे बाबा, हे तुमचे 300.
बर, घे. आता आता एकूण एकाला सांभाळावं लागेल का नाही?
हा हा, करते का पण सांगा ना.
मग हा, जेवण खावण मस्त पद्धतशीर आमच्या भाकरी.
अहो प्रेम करते का?
हो हो
अहो जीव लाविते का आजीला?
हो.
हे वापरा,
बाबा वाटण लय पाहिलं बरं यार. करता येतं का मग?
काढता येतं पण आता काय भाऊ, लय उपकार झाला हो, लय
हे वापर त्यांना.
हो हो, चांगलं कुंडीचे बा मी.
चांगलं होईल. नाही बरोबर आता.
नाही, जयेश कुठे? वर आहे ना.
पण आजीला जीव लावा बरं. हा,
आता दिवस लागून लागतो ना
मी पाहिलं काठीनाशी टोचली होती तुम्ही तिला.
ते.
<laughs>